काय सांगाल, काय मागणी असेल?
सर, अशी नम्र विनंती आहे की शेतकरी म्हणून माझी अशी नम्र विनंती की 2019ला अतिवृष्टी, पूर, अतिवृष्टीमध्ये आणि पुरामुळे जे नुकसान झालं होतं ते अतोनात नुकसान झालं होतं. त्यावेळेची परिस्थिती पाहून आज राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत तेच त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी असं कबूल केलं होतं की आणि GR पण काढला होता की त्यावेळेसची जी नुकसान भरपाई पाहून तो पहिला GR होता 2015चा, त्या GRच्या 15मध्ये जे निकष होते त्या निकषच्या 3 पट रक्कम देऊ असं त्यांनी त्यावेळेस कबूल केलं आणि GR पण काढला. परंतु पैसे वाटप न केल्यामुळं मी एक शेतकरी ना त्यांना संस्थेमार्फत उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्याकडे गेलो आणि त्या खंडपीठामध्ये गेल्यानंतर शासनाचं प्रतिज्ञापत्र आलं की जे GR काढलेलं आहे GRप्रमाणे आम्ही पैसे वाटू. परंतु तसं न वाटल्यामुळं न्यायालयाने एक आदेश दिला की 29 ऑगस्ट 2019च्या निर्णयाप्रमाणे पैसे वाटप करा. तुम्हाला देवेंद्रजी पुन्हा आठवण करून देतो की तो GR जो न्यायालयानं दिलेला आदेश आहे तो तुम्ही आदेश पाळावा अशी विनंती.